काय ना हा
हा हा हा.
होय.
बरं का म्हणून म्हणून.
हां. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता जेव्हापासून आम्ही पडलो ना तेव्हापासूनचा हा दुसराच व्लॉग आहे. म्हणजे असं काल तर मी काय फक्त बसूनच शूट केलं होतं, कारण बऱ्याच जणांचं होतं की काहीतरी म्हणजे तू घरच्या घरी का होईना पण शूट करून व्लॉग अपलोड करत जा. सो म्हटलं आता स्टार्ट करूयात. आणि काल पण मी तुम्हाला म्हटलं थोडंसं कामात जर असेल ना तर मग तेवढं काही लक्ष जात नाही त्याच्याकडे, म्हणजे पायाकडे हे ते. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण आता आपलं थोडंफार काम स्टार्ट करू. सो आज दिवसभरात काय होतं हे सगळं तर मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे. पण ना भरपूर दिवसापासून, म्हणजे जेव्हा माझी डिलिव्हरी झाली ना तर तेव्हापासून आईचं चाललेलं की तू भक्ती एक डिशवॉशर घे आणि एक झाडून फरशीसाठी एक रोबोट घे. त्याच्यामध्ये मावशी दिवाळीच्या दिवशी, दिवाळीच्या वेळेस नव्हत्या. आणि असं खूपदा होतं की नेमकं सणाच्या दिवशी ना मावशी नसतात, कारण त्यांच्याकडे पण सण असतात, सो त्यांना पण सुट्ट्या पाहिजे असतात. आणि नेमकं त्या दिवशीच माझ्याकडे पण खूप जास्त कामं किंवा मग खूप गोंधळ होतो. सो त्याच्यामुळे ना दिवाळीच्या टायमिंगला मी तुम्हाला जे माझं रुटीन दाखवलं होतं तेव्हा मी तुम्हाला दाखवलंच होतं की सगळं झाडून फरशी हे ते सगळं घरीच आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही घेतलेला आहे एक रोबोट जो 3-4 वेळा आम्ही यूज केलेला आहे आत्तापर्यंत. सो छान आहे. आणि मेन म्हणजे ना आत्ता आई आल्यापासून तो आम्ही काही यूज केलाच नाही, कारण आता कंटिन्यू मावशी त्यामुळे काही गरज पडत नाही. पण असं काही वेळेला होतं ना की इव्हिनिंगला पण मला झाडून वगैरे काढावंच लागतं, कारण थोडीफार घाण होतेच, एक टाईम झाडून तर काही असं होत नाही. म्हणून म्हटलं इव्हिनिंगला आपण जे काही झाडून किंवा जर आपल्याला फरशी पुसायची असेल परत एकदा तर ते थोडंसं यूजमध्ये येईल. सो आई आल्यापासून यूज नाही केलं ते, म्हणून मग आईला पण मला दाखवायचं होतं ते कसं आहे आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. तर हे बघा, त्याने त्याचं काम स्टार्ट केलं. पहिले तर सगळं घर स्कॅन करून घेतल्या टाईप करतं, म्हणजे कुठे काय कुठे काय हे सगळं बघतं. आणि त्याच्यानंतर ह्या जर अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतील ना घरामध्ये तर ते घेत नाही ना, म्हणजे आतमध्ये, कारण त्याच्यात तेवढी जागाच नाही आहे.
नाही नाही, त्याला त्याच्या उंचीपेक्षा जास्त असेल ना तर ते ढकलून देते पुढं, जेवढं ढकलता येईल तेवढं.
हां, पण बारीक बारीक कचरा एकदम. आता कसं होतं आमच्याकडे पिकूचे केस हे बऱ्यापैकी असतात ना, त्यामुळं छान यूजमध्ये येतं. कसं वाटते आई?
ते केसांसाठी भारी आहे ते.
हो ना.
हम्म.
आई मला डिलेवरीच्या वेळेसच कधी बोलली होती तू घेऊन टाक हे असा. <laughs> आमचं पिकू आणि मनू जरा घाबरतात पण त्याला.
हम्म.
पण ते असं जवळ आलं ना रात्री तर काय झालं, मी vacuum cleaner sorry hair dryer use करत होते, कारण पाय खूप थंड झालेले आणि म्हणून मी पाय असे गरम करत होते. त्याने तिला आवाज आला, तिला असं वाटलं रोबोटच चालू झाला. तिनं असं बघायली की चालू झालंय का, जवळ गेली नाही तो चालू नाही दिसत आहे. मग थोडी अजून जवळ गेली. इतकी घाबरते. आणि पिकू पण थोडं रोबोट त्याच्याजवळ गेलं ना मग थोडंसं घाबरतं असं आहे. बाकी जे काही फीचर्स आहेत ना ते पण तुम्हाला सांगते मी आता. तर ऐन दिवाळीत ना जेव्हा मावशी नव्हतं ना तर तेव्हा बघितलं होतं मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं, त्याच्यामध्ये मी दाखवलं होतं की झाडून पोछा वगैरे सगळं मीच गोष्टी करते. सो तेव्हाच ना आम्ही हा अगारूचा अल्फा रोबोट व्हॅक्यूम क्लीनर घेतला, जो की 2 in 1 आहे, ज्यामध्ये झाडू आणि पोछा दोन्हीसुद्धा गोष्टी होतात. आपण सिलेक्ट करायचं की आपल्याला काय हवं आहे, म्हणजे स्वीपिंग हवं आहे की मॉप हवं आहे ते. आणि याच्यामध्ये एक मेन युनिट येतं, 2 हिपा फिल्टर्स येतात, 4 साईड ब्रश येतात, एक क्लिनिंग ब्रश येतो, 2 मॉप्स येतात, चार्जिंग डॉक येतो आणि सोबतच चार्जिंग केबलसुद्धा येतं. हा जो रोबोट आहे तो इंटेलिजंट मॉपिंग व रूट प्लॅनिंगचा वापर करतो, ज्यामुळे ना लवकर मॉपिंग होतं. यामध्ये फॉलिंग प्रिव्हेन्शन आहे आणि अँटी कोलिजन सेन्सरसुद्धा आहे. यात पॉवरफुल ब्रशलेस मोटर आहे जी 3000 PA सक्शन पॉवर तयार करते, ज्यामध्ये इको, स्टँडर्ड, स्ट्रॉंग आणि सुपर स्ट्रॉंग असे मोड्स आहेत आणि आपण ते आपल्या गरजेनुसार निवडू शकतो. यात क्लिनिंगसाठी वेगवेगळे ऑप्शनसुद्धा आहेत, जसं की क्विक क्लिनिंग आहे, वाय शेप क्लिनिंग आहे, एज क्लिनिंग आहे. याशिवाय प्रिसेट टायमर फंक्शन वापरून आपण टार्गेटेड एरियासुद्धा टाईमटेबल लावून क्लीन करू शकतो. यामध्ये मॉपिंगसाठी ना 250 मिलीपर्यंत पाणी बसतं आणि 240 मिलीपर्यंत धूळ स्टोअर होते. आणि या व्हॅक्यूम क्लीनरद्वारे आपण फ्लोअर आणि कार्पेट दोन्हीसुद्धा क्लीन करू शकतो. सगळ्यात सोपं म्हणजे ना हे ॲप कंट्रोल आणि व्हॉइस कंट्रोलसुद्धा आहे, जसं की आपण अलेक्सा किंवा गुगल असिस्टंटसोबतसुद्धा येतं. यामध्ये लाईफ ॲप वापरून आपण 2.4 GHz wifi किंवा हॉटस्पॉट कनेक्ट करता येत आपल्याला. रिचार्जेबल बॅटरीसोबत येतं आणि जी की 100 मिनटापर्यंत चालते आणि चार्जिंग संपली की ते स्वतःच आपोआप चार्जिंग डॉकपर्यंत जाऊन ना स्वतःला चार्ज करून घेतं. सोबतच याची 1 वर्षाची वॉरंटीसुद्धा मिळते. काय ना
हा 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 बरं का म्हणून कम नाही आणलं मग मामा म्हणे पाय बरं कसं आहे ते.
होय हां. तर आम्हा सगळ्यांना भेटण्यासाठी म्हणून ना इथे माझे आजोबा आलेत, म्हणजे पप्पाचे काका. तर त्यांच्यासाठीच इथे स्वयंपाक बनवत होते. खरं तर 8 दिवस झालं माझे काही किचनमध्ये एंट्रीच नाही, म्हणजे येते तर मी ते जेवण करायलाच येते, जेवण काही बनवलंच नव्हतं. आणि आता आज संध्याकाळी किंवा मग उद्या सकाळी आई जाईल, तर म्हटलं थोडीफार आपण पण हालचाल करावी. म्हणजे पहिले मी इकडे तिकडे फिरत होती जेणेकरून थोडंसं पायाला बरं वाटेल, पण काय होतं जास्त वेळ असं उभारलं हे तर मग खूप सूज यायची, त्याच्यामुळे मग मी काही किचनमध्ये असं काही बनवलंच नाही. मग आज पहिल्यांदा बनवते. तर आज ना इथे मी पनीरची भाजी बनवणार आहे. म्हटलं ती बनवते, कारण भाजीला बाकी काही नव्हतं आणि पनीर कसं छान वाटतं कोणी आलं हे तर, म्हणून म्हटलं पनीर बनवते. आई म्हणली तुझ्या पद्धतीनं आहे तसं बनवून घे. पनीरची भाजी नेहमी बनवताना मी काही जास्त हे करत नाही, म्हणजे खूप आटच नाही, पण जे काही घरी आहे तर त्यापासून असं बनवते. खडे मसाले असतील तर ते टाकायचे काही, 2 विलायची, जिरे आणि तेजपत्ता वगैरे, जेणेकरून फ्लेवर छान येतो. पण नंतर विलायची काढून घ्यायची मात्र लक्षात ठेवावं लागते, नाहीतर ना ती दाताखाली आली तर खूपच जास्त खराब लागते. आणि कालच्या भाजीमध्ये माझ्याकडून तेच झालं की मी विलायची नंतर काढायला विसरले, त्याच्यामुळे मग ते नंतर मध्येच दाताखाली आली तर व्यवस्थित नाही वाटत. आणि कांद्याची आणि अद्रक लसूणची एकत्रच पेस्ट करून कच्चा जो कांदा असतो तो आणि तीच टाकते. आणि त्यानंतर जे काही मसाले असतात, आपलं लाल तिखट, पनीरच्या भाजीचा जो मसाला असतो बाहेरून आणलेला तो, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं धने पावडर, जिरे पावडर, मी एवढंच टाकते, जास्तचं काही टाकत नाही. आणि व्यवस्थित छान असं परतून घेते. पहिले मी काय करायचे, खोबरं किंवा कांदा किंवा बाकी सगळ्या ज्या गोष्टी आहेत, टोमॅटो हे तर हे थोडंसं ना भाजून घ्यायचे, म्हणजे भाजून नंतर पेस्ट बनवायची. पण त्यांना काय होतं, सगळ्या भाज्याची चव ना एकदम सेम लागते, म्हणजे आपण जसं मसाल्याच्या भाज्या बनवतो ना तर तशीच लागते. त्यामुळं कच्चं जे आपण टाकतो आणि त्याच्यानंतर त्याला छान परतून घेतलं ना तर मस्त टेस्ट येते. सो कांदा, अद्रक, लसूण हे सगळं छान भाजून घेतलं, म्हणजे परतून घेतलं तेलामध्ये. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो आणि भरपूर असे काजू, म्हणजे भिजवलेल्या काजूची पेस्ट मी घातली आणि तीसुद्धा छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली. आता तूप पण मी काही टाकलं होतं आणि तेल पण टाकलं होतं, कारण जे पनीर आहे तर ते शॅलो फ्राय करताना तूप टाकलं होतं, मग त्यातलं राहिलेलं तूप जे आहे तर ते भाजीमध्येच टाकून दिलं होतं, किंवा बटर पण टाकू शकतो आपण, जेणेकरून मस्त अशी टेस्ट येते. भरपूर सारी कोथिंबीर आणि त्यानंतर जे काही मी वाटण वाटलेलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून माझी नेहमीची सवय परत ते एकदा फिरवायचं, जेणेकरून भांडं पण छान निघतं आणि सगळे थांब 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 थांब, लगेच स्पीड येते आम्हाला.
बघ.
काय दाखव ना,
थांब ग, थांब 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 थांब. आता गटली गटली का नाही? आता आता गटली नाही हा?
सगळीकडं पळायचं.
थांब थांब ग.
आणि कपाटाचे हे गोल गोल जे आहेत ना तर ते काढून हातामध्ये घ्यायचे.
आलो आलो.
आज व्हिडिओ टाकल्यामुळे माझी आठवण काढतात काय की सगळेजण.
हम्म.
एवढं पाणी पिऊन उचक्या लागल्यात मला,
तेवढं
भरपूर पाणी पिऊन.
अच्छा. काढत असतील आठवण.
काय मग? झालं चालू. ते गोल गोल काढते, बरोबर बसवते. बाकी गेमची गरज नाही पण, है ना? <laughs> तोच एक गेम झालाय.
तिला असेच काहीतरी गेम्स भिंतीवर लावावं लागतील आपल्याला असं मला वाटतं.
तोच गेम झालाय तिच्यासाठी. हा मन्या, हो.
ते पिकूच्या ओरडते तिकडं तर.
नानी आहेत ना तिथे. तर आत्ताच जेवण हे झालं. पनीरची भाजी बनवलेली मस्त झाली होती. आणि बाकी आईनेच बनवलं. म्हटलं आता तिला संध्याकाळी किंवा उद्या सकाळी निघायचं तिचं आहे हे, त्याच्यामुळे म्हटलं आज थोडीशी प्रॅक्टिस करून घेते. <laughs> आईचं होतं की नाही नको मी बनवते हे ते, पण म्हणलं आता मला नंतर म्हणजे 8 दिवस झालं मी काही कामच नाही केले. काय झालं? हां, 8 दिवसापासून काही कामच नाही. म्हटलं थोडंसं आजच्या दिवस तरी शरीराला माझ्या सवय लावते, म्हणजे उद्यापासून मला थोडंसं सोपं जाईल. काय पाहिजे? हां, लावून दे म्हणून असतं बरं काही, गाणे लावून दे. हां, काय करू? चिवताई, ए चिवताई, चिवताई म्हटलं ना की तिला असं वाटतं थोड्या वेळाने तरी लागेल. नाही लागलंय, नाही लागलंय. हां, आणि मनूची इतकी मज्जा झाली आहे ना मी हे पडल्यापासून, म्हणजे ती म्हणेल तशा गोष्टी चालू आहेत. कारण माझी पहिले सुरुवातीचे 3-4 दिवस तर काही तिला डोकं लावण्याची इच्छाच नव्हती, म्हणून म्हटलं चल रडतीये दे TV लावून. त्याच्यानंतर तिला खूप भूक लागली आहे, काहीतरी आता बनवणं तर फास्ट नाही होते, तर मग एखादं बिस्किट हातात दे. काय बास आता बघितलं ना मग अशी तू, हां पप्पांनी दाखवली ना तुला TV, सांग. चिवताई चिवताई बघितलं ना तू? सारखं सारखं नाही आता गाई गाई करायचं. गाई गाई करते, चिडचिड होते. नाही रडू रडू नाही तसं, रडू नाही. बघा मनू, मनू वेडी कशी रडतीये बघा बघा बघा. गुड गर्ल आहे ना तू माझी, गुड गर्ल आहे ना. त्या दिवशी शॉर्टमध्ये मी दाखवली की नाही माहीत नाही. हा लावतीये 2 मिनिट. त्या दिवशी शॉर्टमध्ये मी दाखवलेलं ते टी शर्ट पॅन्ट्स घेतले, इतके छान बसलं ना तिला. टी पॅन्ट्स त्या दुसऱ्या ज्या होत्या ना साध्या ज्या लेगिन्स असतात त्या थोड्याशा तिला मोठ्या येतात, पण ज्या डायपर पॅन्ट होत्या ना तर त्या खूप छान बसल्या. कारण डायपर असेल ना तर मग साध्या पॅन्ट घातले की खूप टाईट होतं आणि हे एकदम छान बसतात. ॲड पण बघायची असते, <laughs> ॲड पण असते बेटू. हां, पप्पाच्या फोनवरून बघ मग तुला ॲड नाही दिसणार. आणि शिवाय ओळखीचेच गाणे आम्हाला पाहिजे. जाणओळखी गाणे लागले ना तर परत नाही हे नको म्हणून हू हू करत येते, असं चाललेलं आहे.
सो आता आई जाणार आहे तर म्हटलं थोडीशी करूयात आपण, तरी पण आता ती म्हटली तू आराम कर आता, आजच्या दिवस आहे मी, तर उद्यापासून काही चालूच होणार. आणि सकाळपासून असं म्हणजे चाललेलं असतं आमचं की सकाळीच मी 9, 9:30 असं उठते. आता किती 8 दिवस झाले. सो आता ते पण उद्यापासून अजून आपलं रोजच्याप्रमाणे रुटीन चालू होईल. आणि बाकी काही नाही, आता थोडासा आराम करते. <laughs> जसं आई म्हणली आजच्या दिवस आहे आई, तर मग आराम करून घेते. आणि नाना पण आहेत, नाना आराम करतायत. पहिल्यांदाच आले ते आमच्याकडे, त्याच्यामुळे मग म्हणजे नेमकं पहिल्यांदा आले आणि असं झालं की हे अशा अशा कंडिशनमध्येच आले. सो असं झालेलं आहे. ठीक आहे, चलो आम्ही आराम करतो आता. हां, मनू पण गाई गाई करते ना, असं काही नाही स्क्रीन बघायला पाहिजे असं काही नाही तिचं, ऐकायला जरी आलं ना तरी चालतं मला. हे बघा, हॅलो,
हम्म.
मग लाड करून घ्यायचे.
हम्म, हम्म, हम्म.
हात. आता ना आराम करते म्हटलं, पण आराम तर काय झालाच नाही, कारण मनू लगेचच उठली, म्हणजे ती झोपली तेवढ्या वेळात ज्या काही कालच्या व्हिडिओला तुमच्या कमेंट्स आल्या होत्या त्याला रिप्लाय देते म्हटलं, कारण असा स्पेशली वेळ काही ते बसून ते कमेंट्सला सगळे रिप्लाय देऊ असं होतच नाही. म्हटलं ती झोपली आहे तोपर्यंत आपण चला आता हे काम करूयात. आणि बऱ्याच जणांच्या काही काही कमेंट्स होत्या की आता टू व्हीलर टाळा तुम्ही, शक्यतो कारनेच बाहेर फिरत जा, किंवा मग अमावस्या पौर्णिमेला <coughs> असं काही बाहेर जातच जाऊ नका, शक्यतो आता बेबी आहे त्याच्यामुळे तर जाऊच नका तुम्ही, किंवा मग तिचं जावळ पण काढलेलं नाही त्याच्यामुळे पण थोडंसं जपा तिला, हे असं होतं. सो ट्राय करतोय आता लवकरच कार येईल असं वाटते, माहीत नाही आता कधी काय होतंय ते, कारण सगळ्या गोष्टी ना आता थोड्याशा एकत्र येतात. म्हणजे आता घर पण झालेलं आहे, सो घराचं आहे, त्याच्यानंतर फर्निचर करायचं आहे, त्याला थोडासा म्हणजे बऱ्यापैकी खर्च होईल. त्याच्यानंतर आता मनूचा बर्थडे पण येतोय, खूप मोठा नाही म्हणलं तरी छोटासा बर्थडे जरी म्हटलं तर बऱ्यापैकी खर्च होतो. सो बाकी पण गोष्टी बऱ्याचशा आहेत पेंडिंग. तसं डिसेंबरमध्ये आमची भरपूर अशी कामं आहेत जे आम्ही आता ठरवलेली आहेत. आता बघू काय काय होते ते सगळं तुम्हाला पुढच्या काही व्लॉग्समध्ये दिसेलच. ते आहे. आणि बाकी <laughs> मागे आम्हाला कारवरून एक कमेंट काहीतरी विचित्रच आलेली होती की ह्यांची काही कारच नाही आहे, हे दुसऱ्यांचीच कार दाखवतात आणि आमची कार आहे असं, स्वतःची कार आहे असं दाखवतात, यांच्याकडे फक्त यांचा असा रिक्षाच आहे. म्हटलं नाही बाबा, आमच्याकडे रिक्षा पण नाही आहे, <laughs> कारण आमच्याकडे फक्त नानांची जी काही बाईक आहे ती आणि आमची स्कूटी जी आहे तर ती, अशा दोनच एवढ्या गोष्टी आहेत. आमच्याकडे कारही नाही आहे आणि आमच्याकडे रिक्षाही नाही आहे स्वतःचा असा. आणि असलं असतं ना तरी त्याची काही लाज पण नाही, पण आता कसं बोलणाऱ्याचे आपण तोंड हे नाही करू शकत, म्हणजे किती नादी लागावं ना, मला त्या गोष्टी जास्त काही तेवढ्या पटत नाहीत. त्याच्यामुळे मग म्हणलं जाऊ दे, आपण त्यांना इग्नोर करूयात. जेव्हा आमची कार येईल तेव्हा तर सगळेजण बघतीलच, आणि घेऊ तर आम्ही छान अशी कार घेऊ, तुम्हाला तशी दिसेलच. जे काही कमेंट्स करतात निगेटिव्ह त्यांना पण कळेल. सो ठीक आहे, पण नेक्स्ट टाईम आम्हाला एवढं एक कळलं की आता बाईकने फिरणे नाही. म्हणजे त्या दिवशीच जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हाच हे बोलले की नाही, आता कानाला खडा, बाईकने अजिबात फिरायचं नाही. शक्यतो मनू आहे सोबत तेव्हा तर नाहीच नाही. मग ते कार घेणं होईल किंवा नाही होईल, पण बाईकने फिरणं नाही. सरळ आपलं ओला हे उबेर काय असेल ते रिक्षा कॅब बुक करणे आणि बाहेर पडणे, हे असं आहे. सो बघू आता कसं होतंय ते. आणि बाकी आता सगळ्यांच्या कमेंट्सला काही रिप्लाय देणं झालं नाही. सो काहींच्या अशा लाईक केलेलं आहे जेणेकरून मी बघितल्या तुमच्या कमेंट्स, हे तर मला तुम्हाला कळावं. आणि सोबतच चांगलं वाटलं. मी नेहमीच बोलते की तुम्ही एवढं आपुलकीने विचारता आहे, ते कॉल्स पण येतात बऱ्याच जणांचे. सो ते चांगलं वाटतं बघून की आपली एवढी काळजी करताय. सो आता सगळेजण छान आहोत. मनूला पण मी तुम्हाला आत्ता दाखवले. सो बऱ्याच जणांचं हे पण होतं की तू मनूला नाही दाखवलं, आणि काही जणांचं होतं की मनूला थोडंसं तू कमीच दाखवायचं जेणेकरून छोट्या बाळांना पटकन दृष्ट होते किंवा नजर लागते असं. त्याच्यामुळे मी ट्राय करेल. आता बऱ्याच जणांचं असतं नाही दाखवलं तर मग तिला दाखवत जाते, खूप गोड आहे, आम्हाला बघण्याची इच्छा होते मनूला, मनूमुळेच आम्ही व्लॉग्स बघतो किंवा असं काय काय. पण ठीक आहे, मी तिला अधूनमधून ब्लॉगमध्ये पण दाखवत जाईल. आणि बाकी मनू आम्ही सगळेजण छान आहोत हे तर मी मागच्या कालच्याच ब्लॉगमध्ये सांगितलं. चला आता पहिले चहा घेऊयात, कारण आरामही झालेला नाही आहे. नाईट ड्रेस हे जे आहे ना ते एकदम कम्फर्ट झोन आहे, कारण सकाळी कितीही फ्रेश होऊन कुर्ता घातला ना तरी पण असं वाटतं की दुपारी लोळत पडलं तर मग मस्त नाईट ड्रेस हेच असावं, कारण कम्फर्टेबल वाटतं ते त्या गोष्टी. बाहेर आता चांगलं समजलंय आम्हाला. हो ना?
चला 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 ना ना, या आता नंतर तिकडे
आता पाहू नंतर आता.
निवांत या.
हा, पुढे ये ना.
देवापाशी असते का?
कुंकू हे करू का? आता ती इकडे आली ना, मग हे मध्ये कुठे म्हणून परत मग हॅलो जा आजी सोबत, बाय बाय. तुला पण लावू.
नानाच घेते दर्शन.
छान छान छान. हा? या आजी.
नानाचं घेते दर्शन.
हे पकडा
नाही, घेऊ दे दर्शन.
आता तिकडे येऊ ना.
थोडंसं अलीकडे हात लागली.
या या मग आता निवांत. चल चल भूर
लावलं आजीने पण लावलं.
चल.
जर मला
मामा कधी येत आता?
येऊ आता बड्डेला, मनूच्या बड्डेला येऊ.
आईला सहज. हा,
हा मनू, बरं का?
आईला सहज ये म्हणलं तर आई येत नाही. आपण जेव्हा तब्येत खराब असते तेव्हाच आईला मुहूर्त लागतं.
हाय, मनूच्या बड्डेला येऊ आता.
हम्म.
तर आता इथे आई निघाली होती आणि मनूची आणि आईची नेमकी आत्ताच गट्टी जमली होती, कारण तिचं काय होतं, कोणी जर आलं ना तर 5-6 दिवस तरी साधारण ती काही त्या व्यक्तीकडे जात नाही, म्हणजे शक्यतो लेडीजकडे तर जात नाही, कारण भैया असेल किंवा नाना हे जर आलेले असतील ना, तिला माहिती हे आपल्याला बाहेर घेऊन जाणार, म्हणून ती त्यांच्याकडे पटकन जाते, पण आईकडे काही ती जात नाही. सो त्या दिवशी असंच आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा आई तिला बाहेर घेऊन गेली आणि तेव्हा त्या दोघींची गट्टी जमली आणि नेमकी तोपर्यंत आईची निघण्याची पण वेळ आली. सो आता परत एकदा घर आमचं रिकामं रिकामं होणार आणि आम्ही दोघं तिघंच राहणार. चला आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. बाय.